नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आताच आता मे मध्ये वीस नंतर फिजिकल चालू होणार आहे पोलीस भरतीचं. तर भरपूर लोकांना आता काळजी आहे का का बा आपलं फिजिकल कसं गेलं पाहिजे, चांगलं गेलं पाहिजे, काय गेलं पाहिजे. काही काही लोकांना आता हाईट, आपली हाईट भरण का नाही भरण, काही काही लोक दोन तीन चार पाच इंच कमी राहते तरी ते फॉर्म भरतात, पण का बा आपली हाईट वाढली पाहिजे. ठीक आहे, तर मी तुम्हाला सगळ्यात बेस्ट सोल्युशन सांगणार आहे का तुमची हाईट कशी भरणार. आता काही काही लोक काही अशी युक्त्या लावतात, डोक्याला पण काय करते, डोक्याला मारून घेतात, इथं काहीतरी असं चिक्की चिक्कीसारखं चिटकवतात जेणेकरून इथं वा वाढलं पाहिजे, पायाखाली काहीतरी लावतात, अशा विविध युक्त्या ते जोडतात. तर आपल्याला काय आहे, तसं न करता नैसर्गिकरित्या नॅचरली आपली हाईट कशी वाढली पाहिजे, हा आपल्या माझ्याकडे हा याचावाला एक फॉर्म्युला आहे, तो जर तुम्ही वापरला, तो जर तुम्ही अप्लाय केला तर हमखास तुमची दोन किंवा दोन तीन चार पाच इंच पाच इंचापर्यंत तुमची हाईट वाढू शकते, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. जर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी सांगितलेला उपाय जर तुम्ही केला आणि उद्या सकाळी काय करायचं, एक रात्र जाऊ द्यायची, उद्या सकाळी टेप लावायचा आणि मोजून काढायची. नंतर आपला कॉमेंट्स बॉक्स आहे त्याच्यामध्ये कॉमेंट्स टाकायची, ठीक आहे. आणि आपला जो व्हिडिओ आहे हा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब झाला पाहिजे. वीसच्या अगोदर, वीस मेच्या अगोदर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये ज्याची हाईट कमी आहे, ज्याला हाईटचं भेव आहे का माझी उंची भरणार का नाही, माझी उंची भरणार की नाही, अशी ज्याच्यामध्ये काय आहे ज्याला वाटत आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर हंड्रेड पर्सेंट त्याची हाईट भरल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही गॅरंटी देतो. फक्त मी जे सांगितलं तो उपाय वापरायचा. तो उपाय कोणता आहे तर मी तुम्हाला सांगतो. जे तुम्ही जे काही काही पोरं काय करतात मग ती भरती प्रक्रियेतून त्यांना कधीच भरती देता येत नाही, भरतीकडून बाद होतात. प्रत्येकाचं स्वप्न असते की आपण पोलीस बनलो पाहिजे, बरोबर आहे. प्रत्येकाचं स्वप्न असते की मी पोलीस बनलो पाहिजे, जरी थोडीशी हाईट असली काही असलं, ठीक आहे, नाही हाईट आहे तर मग तिची इच्छा असते की नाही, पण थोडं जिथं दोन तीन चार पाच इंच कमी आहे पण त्याला खूप आतापर्यंत कटला, पण आता शेवटला बरे आहे, नाही आता झालंच पाहिजे. तुम्ही जे फिजिकली प्रॅक्टिस करता की नाही ग्राउंडवरती, त्यांनी सुद्धा आपली हाईट इम्प्रूव्ह होते. दोरी खेळणं, धावणं, उड्या मारणं, जर तुम्ही प्रॅक्टिस करत असणार त्यांना सुद्धा तुमची हाईट वाढते. त्यानंतर हाईट आणखी आणखी काही वाढते, नॅचरली हाईट. त्यानंतर वाढते आपण जे जेवण करतो, म्हणजे आपण आपली जर थोडीशी हेल्थ सुधारायला लागली, बरोबर आहे, तर मांस पायाच्या खाली, तळ हा पायाच्या खाली मांस वाढतं ना, त्याच्यामुळे हाईट वाढते. मा मांस काय एकाच जागी थोडी वाढतं, पूर्ण शरीरावर इथं पण मांस वाढतं, प्रत्येक जागी खाली पण मांस वाढतं, त्याच्यामुळे सुद्धा हाईट वाढते. म्हणजे आपण हेल्थ जर सुधारली त्याने हाईट वाढते. त्यानंतर आपण जर फिजिकल चांगलं म्हणजे प्रॅक्टिस चांगली केली, फिजिकली व्यायाम वगैरे जर आपली प्रॅक्टिस वेल चालू त्यांना वाढते हाईट. ते तर चालूच ठेवायचंच आहे तुम्हाला, ठीक आहे, ते चालू ठेवायचं आहे. तर नंतर आता मी जो उपाय सांगणार आहे हा तुम्ही काळजीपूर्वक ऐका, सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐकायचं. बघा, आपल्या पाठीला काय असते, कणा असते, कणा. आपल्या ह्या पाठीला हा असा कण्या असतो, कणा, यालाच आपण स्पायनल कॉर्ड म्हणते. स्पायनल कॉर्ड याला काय म्हणते, स्पायनल कॉर्ड सुद्धा म्हणते.
याला काय म्हणते? स्पायनल कॉर्ड सुद्धा म्हणते. सगळ्याच्या पाठीला आहे कणा? मला वाटतं जेवढे व्हिडिओ पाहत आहेत सगळ्यांच्या पाठीला कणा असेल, आहे की नाही? हे मणके मणके डिस्क वगैरे असतात, हे काय आपल्याला शिकायचं नाही, पण एक तुम्हाला सांगतो. बघा, हा पाठीचा कणा आहे, बरोबर? हा जो पाठीचा कणा आहे, ज्या वेळेला आपण बसतो काही होतो त्यावेळेला हा वाक काय होतो, हा मुळे होतो की नाही? हा फिजिकल आहे, म्हणजे याच्यामध्ये जो डिस्क डिस्क आहे, त्यानंतर याच्यामध्ये जो मणके आहेत आणि डिस्क आहे मधामध्ये जे जो लादीसारखा भाग असते तो काय असते, त्याच्यामुळे तो कसा लवचिक असतो, म्हणजे तो मुव्हिंग होतो. हा ठीक आहे. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार बघा, काय करायचं, ज्या वेळेला आपली भरती असते, आपली भरती आपल्याला फिजिकलला जायचं आहे ग्राउंडवर, बरोबर आहे? ग्राउंडवरती जायचं आहे तर काय करायचं, आपला काय करा, आपण जो फॉर्म आपला पहिला नंबर लागला पाहिजे कुठं, जिथं आपले फिजिकल हाईट वगैरे पहिले काय घेतात, चेस्ट आणि हाईट घेतात, बरोबर आहे? चेस्ट आणि हाईट घेतात, तिथं आपला पहिला नंबर राहायला पाहिजे, हे आवश्यक आहे. तर काय करायचं, रात्री ज्या वेळेला आपण ज्या शहरामध्ये आपलं काय फिजिकल आहे तिथं आपण जातो, तिथं गेल्यानंतर काय करायचं, रात्रीला ज्या वेळेला आपण झोपतो, तुम्ही लॉजवर झोपा, ग्राउंडवर झोपा, कुठेही झोपा, रोडवर झोपा, फुटपाथवर झोपा, झोपायचं कसं आहे तुम्हाला, चितानं झोपायचं आहे. चितानं, आता समजते ना, उताना आणि चितानं. उताना म्हणजे उबड, पोटावर झोपणे, आणि चितानं म्हणजे पाठीवर झोपणे. तर कसं झोपायचं आपल्याला, चितानं झोपायचं, असं चितानं, असं आपल्याला रात्रभर झोपायचं आहे, पाठीवर झोपायचं आहे रात्रभर, रात्रभर पाठीवर झोपायचं आहे. त्यानंतर ग्राउंडला जाताना पहिला नंबर आपला लागला पाहिजे, तर त्या लाईन मध्ये लागायचं, आणि बसल्यानंतर कधी पाठीचा कणा ताट करूनच बसायचं. आता सांगतो तुम्हाला, मग हा जो हा जो जो आपला स्पाइन आहे, म्हणजे आपला पाठीचा कणा, हा काय होते, हा झोपल्यानंतर हा कणा हा कणा असा स्ट्रेट होतो. हा कणा काय होते, हा स्ट्रेट होतो कणा, हा झोपल्यानंतर स्ट्रेट होतो. आणि बसताना सुद्धा काय, पाठीचा कणा ताट करून बसायचं, हा कणा स्ट्रेट होतो. याच्यामुळे काय होते, आपली हाईट तीन चार किंवा पाच इंच वाढते, हंड्रेड पर्सेंट. फक्त हा उपाय तुम्ही घ्या, हा उपाय पहिले घरी चेक करा, ठीक आहे. घरी चेक केल्यानंतर पहा की जर तुम्हाला वाट काहीच फरक नाही, सरने सांगितलेला उपाय हा काहीच कामाचा नाही तर मानू नका, नाही तर जसं तुम्ही चेक केलं घरी, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर आणि खाली माझ्या कॉमेंट्स लिहायची का सर हा जमलं, ठीक आहे. त्यानंतर आणखी दुसरं, आता हा झाला आपण झोपलो रात्रभर, आपण कसं झोपलो, चिताना, उताना नाही झोपायचं आहे, चिताना पाठीवर झोपायचं आहे, पाठीवर रात्रभर, कधी उद्याला फिजिकल आहे त्याच्या अगोदरल्या दिवशी, ठीक आहे. तर आता पहिले हे घरी चेक करून घ्या होते की नाही होत तसं, ठीक आहे. असं झोपायचं आहे. त्यानंतर आपण जेव्हा भरतीला जातो तेव्हा पहिल्या वेळेला लागायचं आहे, ठीक आहे. पहिल्या लाईन मध्ये लागायचं, लागल्यानंतर आपल्याला पाठीचा कणा वाकतून असं बसता कामा नये, असं नाही बसायचं, असं ताट करून बसायचं किंवा उभं राहायचं, ठीक आहे. ताट करून शेवटपर्यंत ताट करून बसायचं. त्यानंतर जेव्हा आपण तिथं फिजिकलला जातो, जेव्हा हाईट मोजायला जातो ना, असं हाईट, त्यावेळेला असं कधी नाही जायचं, असं असं वाकून नाही जायचं, काऊन का आपण पोलीस बनणार आहे तर कसं असं टाईट राहिलं पाहिजे. आपला हा ही मान आहे ना, ही मान अशी म्हणजे लाईन, ह्या लाईन मध्ये म्हणजे नाईन्टी डिग्री मध्ये आपले डोळे असले पाहिजे. म्हणजे इकून काय होते, हा स्पाईन जो टाईट आहे ना, ही मान अशीच टाईट राहते, अशी टाईट. ठीक आहे, नाही तर कोणी असे जातात, असे जातात, असं नाही जायचं, असं. ठीक आहे, मग ते हाईट मोजतात. मग तू दम धरायची काही गरज नाही, कोणी कोणी दम धरतात, दम धरायची गरज नाही, बस तुम्ही स्ट्रेट राहता, असे स्ट्रेट राहायचं. तुमची हाईट हंड्रेड पर्सेंट एकशे पासष्टच्या वर नाही जाणार. काय खाली तुम्ही कमेंट्समध्ये करा, हा उपाय वापरा. झोपायचं कसं आहे, पाठीवरती चितानं झोपायचं आहे. आणि हे आजच जसा व्हिडिओ पाहिल्यानंतर रात्री हा उपाय रात्रभर करून, हा पण कसा आहे, जमिनीवर झोपायचं, लॉजमध्ये असो कायच्यावर जमिनीवर झोपायचं, गादीवर झोपायचं नाही, जमिनीवर स्ट्रेटमध्ये झोपायचं, चितानं पाठीवर झोपायचं. कुठं? जमिनीवर, गादीवर. जरी तुम्ही लॉजमध्ये असाल तरी खाली झोपायचं. काय ज्याची हाईट कमी आहे त्याला मी सांगत आहे खाली झोपायचं. नंतर हा उपाय तुम्ही आता घरी चेक करून पहा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा, आणि आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि हा जो उपाय मी सांगितलेला आहे हा मुलाला आणि मुलीला दोघी दोघांना पण लागू होते. ठीक आहे, मुलीला पण भरपूर आजकाल मी मी पण भरतीला बघितलेलं आहे, मुलं काय होतात हाईटमुळे कट अर्धे चेस्ट आणि हाईटमध्येच जातात मुलं, चेस्ट आणि हाईटमध्येच जातात. तर मुली पण सुद्धा काय होते, त्यांची हाईट सुद्धा कमी आपल्याला लागते किती, मुलाला एकशे पासष्ट सेंटीमीटर लागते, बरोबर. तर एवढी काही नाही, कोणाला कमी असते, एकशे चौसष्ट पॉईंट पाच असते, एकशे चौसष्ट पॉईंट तीन असते, ठीक आहे, मुलींची पण कमी असते. तर काही नाही, फक्त ही हा उपाय वापरायचा, पहिले घरी चेक करायचं. हा मुलीला आणि मुलीला मुलीला आणि मुलाला सुद्धा हा उपाय काय होते, लागू होते. मुलीची पण हाईट वाढते, मुलाची पण हाईट वाढते, तर तुम्ही घाबरून जाऊ नका. ठीक आहे, आता फिजिकल वीस नंतर चालू होणार आहे मे मध्ये, तर हा प्रत्येक विद्यार्थी ज्यांना हाईटची काय काळजी आहे, ज्यांना हाईट भरत नाही असं वाटते, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. ठीक आहे.